तर आज आहे दिवाळीची वाघ बारस आणि आमच्या इथली वाघ बारस कशी होते ती आज तुम्हाला या ब्लॉगमधून दाखवणार आहे. तर आता माझ्या आधीच ते गेले पुढे, कारण की मला जरा यायला लेट झाला आहे. तर आता पहिला त्यांच्याजवळ पोचूया. तर पोचलो. अरे वाघानो जरा चेहरा तरी दाखवा. आपली यारी जिंदाबाद. म्हणतान हो म्हणतान, दाखव जरा चेहरा.
चल चल.
आहेस कुठं?
अरे शेपटी राहिली कोणाची तरी.
हळूहळू आता वाट शोधत शोधत जातोय वरती.
वाट आम्हाला माहिती नाही.
ए बाबा ए, अचानक असा समोर येऊन हो घाबरला होतो.
व्हिडिओ काढतो यार. खीर खीर ही शेपटी दाखव.
म्हणतान मागे फिर. हा आमचा ढाण्या वाघ,
ठेवायला
तो बघ, तो मोठा वाघ, तो पट्ट्याचा वाघ आहे.
दगडावरती खीर ठेवायला जातो आम्ही.
वरट वरट वरट.
वाघर वाघर
हा शेपट्या पाडतात तुमच्या कशा काय?
ये
बघा तो शेपटी हातात घेऊन चालतोय.
आपली टीम जुनी आणि नवी.
आपली अरे जिंदाबाद.
Old and
आपल्या अरे वाघाला माहिती आपल्या काय वाघ, चल चल वाघ. ए, पट्टेरी वाघ आहे तो, येड्या, त्याला माहिती आहे सर्व. आता बीपचा साऊंड टाकायला लागेल. बाबा तुम्ही न्याय कुठं तरी कसला वाघ जो पडलं एका वाघाला घाम सुटलाय नुसता.
भारत माता की अरे एक दोन तीन चार.
जय या वाघांचा आमच्या जय जयकार. एवढ्या अथक प्रयत्नानंतर शेवटी आम्हाला वाट ही सापडली आहे आणि आमचा वाट शोधून देणारा व्यक्ती म्हणजे हा काटा कुठं ना माझ्या इथे कुठं कुठं खाजवले काय सांगू तुला आता.
आमच्या काका म्हणल्या
ती बघ वाट ही काय
अरे मग तीच बोलतोय, विहिरीच्या इकडे घेऊया.
तुझ्या बहिणीमध्ये सगळं जाळा गेला.
सबको सबको सबको
अरे वाट भेटली ना.
आता बरोबर, आता बरोबर.
इथनं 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 काय इथनं.
त्या फक्त दगडीवर चला त्या.
भारत माता की.
एवढ्या शेवटी एवढ्या प्रयत्नानंतर शेवटी शेवटी आम्ही इथे आता पोचलोय आणि ही आहे आमची मानाची दगड. एवढे आता प्रयत्न झाले त्याच्यानंतर आता आपण इथे पोचलोय.
ठेवा रे.
ये
बोल आता
नाही, हे काय प्रसाद दाखवला आहे.
वाघ. हम्म आता पुढे आपण प्रसाद खायला जातोय
आता आम्ही स्वतःहून खीर खायला जातोय, गोठणीवरची खीर.
गोठणीवरची. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर त्याचप्रमाणे आमचे आमचे दादा उमेश कोळंबे यांनी देखील एक नवीन युट्यूब चॅनल खोलला आहे, त्याला सबस्क्राईब करा. आणि त्या त्याचसोबतच आमच्या परममित्र आमचे लाडके बंधू आदेश कोळंबे यांनी त्यांचा स्वतःचा स्टुडिओ खोलायचा विचार केला आहे.
परममित्र प्रयत्न.
घाटभर मदत करा मला.
थोड्याच थोड्याच दिवसात ते त्याची स्टुडिओची पर्सनल इंस्टाग्राम I D सुद्धा खोलतील, तर त्याला फॉलो नक्की करा.
अठरा वर्षा वयाखालील पुढचे घेणार फक्त.
आणि कमीत कमी ह्या चॅनलला तरी सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर त्यांचा पण बघा.
ए आदरला जीपीएस लाव ना.
जायची वाट आता तिथपर्यंत भेटली, पण आता घरी जायची वाट तर काय भेटत नाही.
ए जीपीएस लाव आदरला.
जिथून आलो तिथून तर ती वाट नाही, ही दुसरीच वाट आहे कुठची तरी. त्या भाईना
माहिती आहे मला.
अरे आली ना नदी, चला ह्याच्यात उड्या टाका आता. हे वाघ आता एकमेकांना धुतायत. हे धुवायला का एकमेकांना?
काय हो माणूस, काय माणूस बाई खेळला
काय हा पाणी मस्त आहे.
त्या आधी ये. दगड आहेत, मरशील झाल्या दगडी आहेत.
वासभर झाले तर आणि कसा तिकडे जातात
थोडीच ठेवताय, जास्त नाही ठेवत, पोरांना
घरी आलो.
पाहुणं बघा हो.
काय कशाला बघावं काय?
मग? ए वाघा, इकडे बघ.
उघडा आहे. थोडी थोडी ठेवता पोरांनो.
हा.
बस. कोण कोण आज माग आहेत? आहे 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 ते ए पंढरीचा ए खाऊ नका. आहे ते पुढे पाण्याला घे, नाही ठेव जरा इथे.
पाणी आधी पाणी घे जरा.
मगाशी- मगाशी नाव
हा धर.
अरे आता
घेऊचं काय?
सूरज.
खीर आणि.